श्रोते हो, कालच छत्रपती शिवाजी महाराजांचा 351वा राज्याभिषेक सोहळा दिमाखात सर्वत्र साजरा झालाय. निश्चयाचा महामेरू, बहुतजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, यशवंत, कीर्तिवंत, सामर्थ्यवंत, वरदवंत, पुण्यवंत, नीतिवंत जाणता राजा, अशा या जाणत्या राजाला पोवाड्यातून मानवंदना देण्यासाठी आणि सतेज सरांची जीवनगाथा उलगडण्यासाठी मी आमंत्रित करू इच्छिते मिस्टर आठवले सर यांना.
सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार. अतिशय आनंद वाटतो तुम्हाला भेटल्यानंतर आणि सतेज साहेबाचा पोवाडा गात असताना मनामध्ये एक ऊर्जा निर्माण होती. तर मी Dilip Athawale, DY Patil College of Engineering, Akurdi, Pune, mechanical department. आज या ठिकाणी सतेज साहेबांचा पोवाडा सादर करत आहे. दोस्तों, पहाड़ों से टकराता है उसे पोलाद कहते हैं. दोस्तों, पहाड़ों से टकराता है उसे पोलाद कहते हैं. पोलाद से टकराता है उसे आहक कहते हैं. आहक से टकराता है उसे सागर कहते हैं और सागर से टकराता है उसे सतेज पाटील साहब कहते हैं. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझ अंबे करून प्रहारंभे. डपावर थाप तंतुन्यातान, डपावर थाप तंतुन्यातान, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. सतेज पाटीलचं गात गुणगान जी हाजी, सतेज साहेबांचं गात गुणगान जी हाजी. नमन माझे शिवाजी राजाला हे हा, नमन माझे शिवाजी राजाला, शाहू राजाला, महात्मा गांधीला, फुले आंबेडकराच्या वाहुनी कार्याला. शाहीराने साज चढविला, पूर्ण चढवून शाहिरी साजाला. शाहीर आठवले गात पवाड्याला, गात पवाड्याला जी हाजी, गात पवाड्याला जी हाजी. 1972 सालाला, 1972 सालाला एप्रिल महिन्याला 12 तारखेला करवीर नगरीला, करवीर नगरीला शांताही बोले पतीला, शांताही बोले पतीला. DY Patil साहेबांच्या हातामध्ये गोंडस बाळ म्हणजे सतेज साहेबाला हातात देत काय म्हणते? पुत्र पोटी आला जन्माला, पुत्र पोटी आला जन्माला, राष्ट्राचे कल्याण करण्याला, कल्याण करण्याला जी हाजी, कल्याण करण्याला जी हाजी. सतेज ठेवून बाळाचे नाव, सतेज ठेवून बाळाचे नाव, आई म्हणते बंटी बाळ, आई म्हणते बंटी बाळ, बाळ वाढतो चंद्रकलेनी, बाळ वाढतो चंद्रकलेनी, आईच्या अगाध मायेनी, आईच्या अगाध मायेनी. साहेबाच्या कार्याचा थाट, साहेबाच्या कार्याचा थाट, विद्यार्थ्याची बांधली मोठ, विद्यार्थ्याची बांधली मोठ. शेतकऱ्यांना केले संघटित, केले संघटित जी हाजी, केले संघटित जी हाजी. उंचविले समाज कार्याला हे हा, उंचविले समाज कार्याला, आनंद झाला जनतेला, आनंद झाला जनतेला. जनतेचा केला विकास, समाजाचा लागला ध्यास. साहेबावर मोठा विश्वास, साहेबावर मोठा विश्वास. दिन रात करती प्रयास, करती प्रयास जी हाजी, करती प्रयास जी हाजी. कोल्हापूरला वारणा पंचगंगा या नद्यांना महापूर आला होता. कोल्हापूरला वारणा पंचगंगा नद्यांना महापूर आला होता. नद्याकाठची सर्व गावे पाण्याखाली बुडाली होती. जनतेचा जीव धोक्यात होता आणि त्याला वाचवण्यासाठी साहेब स्वतः होडीवर स्वार झाले होते आणि पाण्यामधून काढत होते. 2019 सालाला, 2019 सालाला पाऊस पडतो जोरा जोरात, पाऊस पडतो जोरा जोरात, कोल्हापूर बुडले पाण्यात, कोल्हापूर बुडले पाण्यात, पाणी शिरले घरा घरात, पाणी शिरले घरा घरात, अन्न वस्त्र नव्हता निवारा, अन्न वस्त्र नव्हता निवारा. सतेज साहेब होते सोबतीला, होते सोबतीला जी हाजी, होते सोबतीला जी हाजी. लोकनेता ज्ञानी झुंजारे, हा, लोकनेता ज्ञानी झुंजार, करी परिस्थितीवर वार, करी परिस्थितीवर वार. दिन आला 30 डिसेंबर, पालकमंत्री झाले कोल्हापूर, गृह राज्यमंत्री ही खर, ढोल ताशा वाजे कोल्हापूर, ढोल ताशा वाजे कोल्हापूर. भविष्यवाणी सांगे शाहीर, भविष्यवाणी सांगे शाहीर, मुख्यमंत्री पुढे होणार, पुढे होणार जी हाजी, पुढे होणार जी हाजी. एक दोन मुलं असावीत, एक दोन मुलं असावीत, ही पहिल्या लाईनीत जी बसले तशी असावी. आणि दुसरं मुलं असावं, ते पण पाठीमाग आहेत, जे शिक्षक आहेत त्यांच्यासारखी असावं. एक दोन मुलं असावीत, पहिल्या लाईनीत बसल्यासारखी असावीत आणि दुसऱ्या लाईनीत बसल्यासारखी असावीत. म्हणून देशाचं, राष्ट्राचं आणि समाजाचं आणि विद्यार्थ्याचं कल्याण करणारी असावी. म्हणून धन्य धन्य DYF प्रीती वर्णू मी किती, भारतभर कीर्ती, काव्य माझे हे अपुरे पडणार, काव्य माझे हे अपुरे पडणार. ज्ञानविद्येचे दिव्य भांडार, ज्ञानविद्येचे दिव्य भांडार, तयांना मुजरा हो त्रिवार जी हाजी, तयांना मुजरा हो त्रिवार जी हाजी. यशवंतराव आजोबा मान शेतीचे ध्यान पिकवीत असे सोन, मनामध्ये भक्ती पंढरीची, नाही त्या खंड त्या वारीची, पताका हाती विठ्ठलाची जी हाजी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. सतेज साहेबांचा विजय असो.
पाठीमागनं आवाज आला पाहिजे, सतेज साहेबाला कानावर गेला पाहिजे. सतेज साहेबांचा, सतेज साहेबांचा, सतेज साहेबांचा. धन्यवाद.
रांगड्या आवाजात सरांना आणि आपल्या सर्वांनाच मानवंदना सरांनी अर्पण केली आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात सरांच्या आवाजासाठी. त्यांनी स्वतः रचला हा पोवाडा. ऋणू.